छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा निमित्त सोलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले तसंच उपायुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर जिजाऊ वंदना घेण्यात आली. त्यानंतर महाआरतीही करण्यात आली. या प्रसंगी मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाचे पदाधिकारी राजन जाधव, नाना काळे यांच्यासह असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय जिजाऊ. तुमचे आमचे नाते काय?
चेहरा दिसत नाही. इकडे जावं लागतं.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, आवडते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया,
घ्या की मागं.
जय देव जय देव जय शिवराया.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.